maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गेल्या सतरा महिन्यांपासून घनकचरा कामगार पगारीपासून वंचित कामगारांनी दिला आंदोलनाचा इशारा. अहमदपूर नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या कामगारांचा गेल्या सतरा महिन्यांपासून पगार मिळाला नसल्याची तक्रार या कामावर काम करणाऱ्या मजुरांनी लेखी स्वरूपात केली असून सम्राट मित्रमंडळ लातूरच्या वतीने युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं कामगारांचा प्रलंबित असलेला पगार तातडीनं देण्याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद यांना दिले असून त्याची प्रत जिल्हाधिकारी लातूर यांना दिली आहे. पुढे निवेदनात म्हटलं आहे की अहमदपूर नगर परिषदेमध्ये गेल्या दोन वर्षांपासून बी के एन एस अमरावतीच्या संस्थेला घनकचरा व्यवस्थापनाचे कंत्राट दिले आहे. या कंत्राटदाराकडून घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या महिला व पुरुषांना वेळेवर पगार मिळत नसल्याबाबतच्या असंख्य तक्रारी आहेत. एवढंच नाही तर गेल्या सतरा महिन्यांपासून कामगारांना त्यांचा पगारच दिला नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पगार नसल्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेक मजुरांनी तर दोन शिफ्टमध्ये काम केलेले आहे. अशी विदारक स्थिती असताना सुद्धा या प्रकरणी प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नाही. नगरपालिकेनं काढलेले मजूर पुरवठा करण्याचे कंत्राटच सदोष असल्याची विदारक स्थिती आहे. या संबंधानं वेळोवेळी नप प्रशासक तसंच मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. तसेच या प्रश्नावर आंदोलन सुद्धा केले होते. तरी कृपया या प्रकरणी आपण वैयक्तिक लक्ष घालून तातडीने संबंधित कामगारांचा गेल्या सतरा महिन्यांपासून प्रलंबित असलेला पगार देण्याबाबत संबंधितांना आदेश द्यावेत ही नम्र विनंती. अन्यथा नाविलाजानं या प्रकरणी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चा काढावा लागेल याची कृपया नोंद घेण्याची विनंती निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनासोबत पगार प्रलंबित असलेल्या कामगारांची यादी दिलेली आहे. तसेच या निवेदनाच्या प्रती प्रशासक नगर परिषद अहमदपूर तथा उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी कार्यालय, कामगार भवन लातूर यांना दिलेले आहेत. या प्रसंगी घनकचरा मजुरांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते भगवानराव ससाने, शेख रहीमभाई शेखूभाई, मोहम्मद पठाण, संतोषराव गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.